Hello friends, once again welcome in Sahaj Shikshan. Friends, आज आपण इयत्ता आठवीचा भूगोल हा विषय बघत आहोत. त्यामधला चौथा जो धडा आहे सागरतळ रचना, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण <clears throat> इथून पुढे सर्व विषयांचे स्वाध्याय हे मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा तुमच्या इयत्तेशी रिलेटेड मी स्वाध्याय अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपण बघूयात यामधला पहिला प्रश्न. योग्य पर्याय निवडा. त्यातील प्रश्न अ, जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात, कारण? पर्याय दिलेले आहेत, पाण्याखाली जमीन आहे, पाण्याखाली ज्वालामुखी आहे, जमीन सलग असून तिच्या सलग भागात सखल भागात पाणी आहे. आणि चौथा पर्याय दिलेला आहे, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. तर विद्यार्थ्यांनो, यातील बरोबर पर्याय जो आहे तो आहे चौथा, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. पुढील आ प्रश्न, मानव सागर तळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? पर्याय भूखंड मंच, खंडांत उतार, सागरी मैदान, सागरी डोह. तर पहिला पर्याय जो आहे भूखंड मंच, हा पर्याय बरोबर आहे. ई, खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? पर्याय पहिला नद्या, हिमनद्या, प्राणी वनस्पती अवशेष. दुसरा पर्याय आहे ज्वालामुखीय राख, भूखंड मंच, प्राणी वनस्पती अवशेष.
तिसरा ज्वालामुखीय राख, लावारस, मातीचे सूक्ष्मकण. आणि चौथा आहे ज्वालामुखीय राख, सागरी प्राणी वनस्पतींचे अवशेष, सागरी मैदाने. तर यातला हा जो तिसरा पर्याय आहे ज्वालामुखीय राख, लावारस, मातीचे सूक्ष्मजीव हे सागरी निक्षेपाशी निगडीत आहे. पुढे आता प्रश्न दुसरा, त्यामधील अप्रश्न, खालील आराखड्यात दाखवलेल्या भू आकारांना योग्य नावे द्या. तर या अशा प्रकारे ही आपल्याला आकृती दिली आहे, याला आपण योग्य नावं द्यायची आहेत. तर एक नंबरला हे जे आहे याला सागरी डोह असं म्हणतात, सागरी डोह. दोन नंबरला आहे ते आहेत सागरी पर्वत, सागरी पर्वत. तीन नंबरला आहे या ठिकाणी हे जे दिसते आहे याला आपण म्हणतो सागरी पठार. तर इथे बघा हा खाली चार नंबरला जे आहे याला म्हणतात सागरी गर्ता. त्यानंतर हा जो आहे उतार दिसतो याला खंडांत उतार असे म्हणतात. आणि हा जो भाग आहे या भागाला भूखंड मंच म्हणतात. तर अशा प्रकारे आपण ही त्या त्या भूरूपाला व्यवस्थित योग्य अशी नावं दिलेली आहेत. पुढे प्रश्न दुसरा मधील प्रश्न आ, वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहे? तर त्याचे उत्तर सागरी पठार व सागरी गर्ता, म्हणजेच हे हा भू हे एक भूरूप आणि या ठिकाणी तीन आणि चार ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत. प्रश्न ई, कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? याचे उत्तर भूखंड मंच हे भूरूप इथे आहे दाखवलेले बघा, हे जे सहा नंबरला आहे भूखंड मंच हे भूरूप सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहे.
प्रश्न तिसरा, भौगोलिक कारणे द्या. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि इतर कुठल्या विषयाचे स्वाध्याय तुम्हाला हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. प्रश्न अ, सागर तळ रचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. आणि याचे उत्तर पॉइंट पहिला, खनिजे, मूलद्रव्य, अतिसूक्ष्म मातीचे कण आणि खडक इत्यादी घटक सागर तळात मोठ्या प्रमाणावर आढळतात. दुसरा मुद्दा, प्राणी व वनस्पती यांचे अवशेष देखील सागर तळाशी मोठ्या प्रमाणावर आढळतात. आणि तिसरा, खनिज संपत्ती, वनस्पती, प्राणी संपत्ती तसेच ज्वालामुखीचा उद्रेक इत्यादींच्या अभ्यासासाठी सागर तळाचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. तर तीन पॉइंटमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर अगदी व्यवस्थित मुद्देसूद दिलेलं आहे. प्रश्न आ, भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. चला बघूत याचं उत्तर. पॉइंट पहिला, पहिल्यांदा आपण भूखंड मंच म्हणजे काय हे बघूयात. किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे भूखंड मंच होय. तर इथे आपण त्याची व्याख्या दिलेली आहे. दुसरा मुद्दा, भूखंड मंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण तळापर्यंत पोहोचतात. तिसरा, तेथे शेवाळ, प्लवंक यांची निर्मिती होते. हे माशाचे खाद्य असल्याने भूखंड मंचावर मोठ्या प्रमाणात मासे आढळतात. आणि चौथा मुद्दा, भूखंडाच्या भूखंड मंचाच्या या ठिकाणी हा शब्द आहे, भूखंड मंचाच्या भागात मोठ्या प्रमाणावर माशांचे प्रजनन होते. अशा प्रकारे भूखंड मंच मासेमारीसाठी नंदनवन आहे.
प्रश्न ई, काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. तर उत्तर बघा. पहिला पॉइंट, सागर तळांवर हजारो किलोमीटर लांब, शेकडो किलोमीटर रुंद व हजारो मीटर उंचीच्या पर्वतरांगा असतात. काही ठिकाणी या या पर्वतरांगांना सागर पर्वत रांगा म्हणतात. दुसरा, काही ठिकाणी या सागर पर्वतरांगांची शिखरे समुद्राच्या पाण्याच्या पातळीच्या वर येतात, जसे की आपण या ठिकाणी इथे बघितलं आहे. बघा, इथे बघा, हे समुद्राच्या पाण्याच्या वरती असा जो पर्वत आलेला आहे याला सागरी पर्वत म्हटलेला आहे. अशा ठिकाणी चारही बाजूंना पाणी व मध्यभागी जमीन असे भूरूप तयार होते. अशा भूरूपाला सागरी बेट म्हणतात. अशा प्रकारे काही सागरी बेटे ही सागर पर्वतरांगांची शिखरे असतात. आता ई प्रश्न, खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. त्याचे उत्तर पॉइंट पहिला, खंडांत उतार हा भूखंड मंचानंतर सुरू होतो. म्हणजे साधारणतः हा जर आपला भूखंड मंच असेल तर या उताराला खंडांत उतार असं म्हटलं जातं. दुसरा, खंडांत उताराच्या अधसीमेनंतर सागरी मैदानाचा अत्यंत खोल भाग सुरू होतो, म्हणून खंडांत उतार ही भूखंडांची सीमारेषा मानतात. आता प्रश्न उ, मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते.
तर बघूयात याचे उत्तर. पहिला पॉइंट, मानवाकडून होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन सागरात केल्याने सागरातील पाण्याच्या प्रदूषणाचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढते. दुसरा मुद्दा, सागरातील जलचर, वनस्पती आणि प्राणी यांचा विनाश होण्यास हे सागरी प्रदूषण कारणीभूत ठरते. अशा प्रकारे मानवाकडून होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. प्रश्न चौथा, पृष्ठ क्रमांक सत्तावीस वरील पहावरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर तुमच्या पुस्तकाचा जो पान नंबर सत्तावीस आहे त्याच्यावरती पहावरे जमते का या ठिकाणी बघा, हे असं दिलेलं आहे. याच्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर त्यातला अ प्रश्न काय विचारला आहे, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागर तळरचनेच्या कोणत्या भूरूपाशी संबंधित आहेत? त्याचे उत्तर, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागर तळरचनेच्या बेट भूरूपाशी संबंधित आहेत. हा प्रश्न, हे भूभाग कोणकोणत्या खंडांजवळ आहेत? उत्तर, मादागास्कर हा भूभाग आफ्रिका खंडाजवळ, तर श्रीलंका हा भूभाग आशिया खंडाजवळ आहे. ई, आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत? याचे उत्तर, आपल्या देशातील अंदमान आणि निकोबार ही बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत. अंदमान आणि निकोबार. तर चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबरच आपल्या या पाठाचा जो स्वाध्याय होता तो संपलेला आहे. तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.